तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. चला तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. फार लेट झालेला आहे कारण आज मी भ दोन ते तीन अशा गोधड्या धुतलेल्या आहेत मोठमोठ्या, त्याच्यामुळे आज शूट करण्यास वेळच भेटलेला नाही आहे. तर आता शूटला स्टार्ट केलेला आहे. चला तर दाखवते मी त्या गोधड्या धुतलेल्या तुम्हाला. आणि आज थोडंसं ऊन पण आलेलं आहे, त्याच्यासाठीच गोधड्या धुवून टाकलेल्या आहेत. आणि बघूया आजचं रुटीन कसं आहे काय नाही तेही दाखवेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. चला तर दाखवते. आज ऊन पण छान आलेलं आहे, बघूया ते पण. तर मस्त ऊन आलेलं आहे, हे बघा. तर इथे बघा धुतले आहेत कपडे, कपडे पण झालेत. आणि काल पण मी तीन गोधड्या धुतलेल्या होत्या आणि एवढे कपडे हे छान आता वाळलेले आहेत, ते पण घडी करून ठेवायचेत. आणि किचन पण क्लीन करायचं आहे. तर अंग खूप ओला आहे, त्याच्यासाठी आता इथे पाणी ठेवलं आहे मी, पाणी ठेवले. त्याच्यानंतर आता आंघोळ करून घेते आणि त्याच्यानंतरच हे किचन क्लीन करून घेते. चला भेटते तुम्हाला आंघोळ झाल्याच्या नंतर. आंघोळ वगैरे झाली आता आणि मी कपडे पण जे घडी करून ठेवायचे होते ना कपडे, ते पण घडी करून व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत. कारण धुतलेले कपडे होते ते एका साईडला छानपैकी ठेवून दिले. आणि इथे मी आता गुत्ता काढून घेत आहे. थोडंसं तयार व्हावं म्हणलं, छान वाटतं आपणही तयार घरामध्ये राहिलं तर. तर इथे खूपच गुत्ता झालेला होता माझ्या केसांचा, बघू शकता लांब केस आहे त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होतोच गुत्ता काढण्यासाठी. तर इथे मी दोन भाग करून घेतलेले आहे व्यवस्थित आणि गुत्ता काढून घेत आहे. तर घरात नाही विंचरणार मी, बाहेरच विंचरते अंगणामध्ये. तर केस पण गळतात, ते छान नाही वाटत जेवणामध्ये वगैरे केस आले तर. त्याच्यासाठी आता इथे थोडंसं मी तेल लावून घेणार आहे, कारण डोकं धुतल्याच्या नंतर मी तेल लावलेलं नव्हतं, तर गुंता खूप झालेला होता. थोडंसं तेल लावून ठेवलं तर केस पण छान नरम होतात आणि गुंता काढायला पण सोपं जातं. त्याच्यासाठी इथे मी खोबऱ्याचं तेलच यूज करते, दुसरं कोणतं यूज करत नाही. अगोदरपासनं लग्नाच्या अगोदर पण हेच तेल वापरायची ना, आता पण हेच तेल वापरते. तरीही माझे केस खूप छान आहेत बघा तुम्ही, तरी खूप कमी झालेले आहेत. डिलेवरीच्या नंतर भरपूर असे दाट होते माझे केस आणि भरपूर लांब होते छान. तर आता तेवढी व्यवस्थित निगा करता येत नाही, त्याच्यामुळे थोडेसे कमी झालेले आहेत, पातळ झालेत केस. तर बघूया आणखी पुढे आपण व्यवस्थित छान मी काहीतरी बघूया, एखादा मेहंदी वगैरे जर लावलं तर तेही तुम्हाला दाखवेल आणि हेअर मास्क वगैरे काही असतं तेही जर केलं तर तेही तुम्हाला तुमच्याशी शेअर करील. तर इथे मी छानपैकी तेल लावून घेत आहे व्यवस्थित. जास्त काही लावलं नाही आहे, मी थोडंच लावलेलं आहे. तर गुंता छान व्यवस्थित निघेल याच्यासाठी. जर बिन तेलाचा जर गुंता काढला ना तर केस खूप तुटतात आणि कट होतात अर्ध्यातून आणि गळायला पण लागतात जास्त. त्याच्यासाठी इथे छान गुंता काढण्यासाठी मी तेल लावून घेतला. आता बाहेर जाऊन गुंता काढून येणार आहे. तर गुंता काढून आले मी मध्ये, छानपैकी गुंता निघालेला आहे. आता वेणी घालून घेते.
तर वेणी झाली, त्याच्यानंतर केस मी ते कवरमध्ये ठेवून दिले आहे आणि इथे कुंकू ठेवलेलं असतं तेही टिकलीच्या खाली लावलं आणि भांगात पण भरून घेतलं. हे बघा. तर आंघोळ झाल्याच्या नंतर थोडासा आराम केला आणि किचन पण क्लीन झालेलं आहे बघा. आणि इथे स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. तर किचन क्लीन झालं, भांडे पण झाले, संध्याकाळचा चहा घेतला, ब्लॅक टी. आणि इथे तुरीची डाळ घातलेली आहे. तर तुरीची डाळ थोडीशी शिजली, लसूण पेस्ट, एक कांदा, दोन टोमॅटो, चार हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि हळद घालून ही डाळ छान मी शिजवून घेणार आहे. तर बनवणार आहे आज आंबट दाळ. त्याच्यासाठी थोडीशी चिंच इथं भिजत घातलेली आहे. डाळ छान शिजल्याच्या नंतरच याच्यामध्ये चिंच घालायची. डाळ छान शिजली आहे, तर ही अशी घाटून घ्यायची डाळ घोटणीने. तर चला याला घाटून घेते आता. तर डाळ पण छान घाटून झालेली आहे. चला तर किती पाहिजे तेवढं पाणी घालायचं. हे बघा, आता घालायची आहे चिंच. तर इथे आता चिंचेचं पाणी घालून घेते. आता चिंच घातलेली आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे डाळीला. तर याला छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे. तर एक पाच मिनटं याला छान शिजवून घेते, मग आपण देऊया याला तडका. इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. आता हिला पण छान उकळी आलेली आहे, डाळ पण छान शिजली. आता याला द्यायचा आहे तडका. तर इथे तडक्याचा पॅन घेतलेला आहे मी छोटा. तेल गरम झालं, याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. तर छान तडतडून घ्यायचं आहे. नंतर घालूया लाल मिरच्या आणि कढीपत्ता.
तर हा तडका झालेला आहे आपला तयार. आहा, मस्त छानपैकी वास येत आहे. तर हा तडका आता आपण घालूया डाळीमध्ये. तर मस्त अशी छान आंबट दाळ आपली झालेली आहे तयार. तर कुकरमध्ये न घालता तुम्ही अशीही करून बघा, खूप भारी लागते. तर मी कुकरमध्ये शिजवलेली नाही आहे डाळ, याच पातेल्यामध्ये शिजवली. सगळे साहित्य डाळ थोडीशी शिजल्याच्या नंतरच घातलेले आहेत आणि मस्त घाटून जे आपलं चिंचेचं पाणी आहे ना ते घातले आणि आता तडका झालेला आहे. तर डाळ झालेली आहे तयार खाण्यासाठी. तर तुम्हाला ही डाळीची रेसिपी छान वाटली का तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता डाळ तर झाली, आता याला झाकून ठेवते. तर प्लेट ठेवून देऊया. गॅस बंद केलाय. तर आता मुले येतील शाळेतून, आल्याच्या नंतर जेवण करणार. जेवण झाल्याच्या नंतर मी किचन पण क्लीन करून घेतलेलं आहे आणि पूर्ण भांडे घासून घेतलेले आहेत. तर आता थोडंसं बुक वाचत बसणार, त्याच्यानंतर झोपणार. आणि आथरण पण टाकलं. आता झोपण्याची वेळ झालेली आहे. तर आजचा धावपळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
लास्ट ईयर बोलते ना करायचे
व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन एका रुटीनच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
हम्म.